लाईव्ह दृश्य तुम्ही Saam TV च्या स्क्रीनवर पाहू शकता. पहलगाममध्ये पुलवामा नंतरचा सर्वात मोठा हल्ला झाला आणि या ठिकाणी तब्बल 28 जणांनी आपले प्राण गमावलेले आहेत आणि त्यांचे पार्थिव आता समोर आलेत. नौदल अधिकारी या ठिकाणी जमा झालेले आहेत. विनय नरवाल यांना मानवंदना दिली जाते. त्यांचे कुटुंबीय देखील या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश आपण पाहू शकतो. तर या भ्याड हल्ल्यामध्ये नौदल अधिकारी विनय नरवाल यांनी देखील आपले प्राण गमावलेले आहेत. अंगावर काटा आणणारी ही दृश्य आपण पाहतोय. काही क्षणात होत्याचं नव्हतं झालंय. काही पर्यटक त्या ठिकाणी पोहोचले होते पहलगाम पाहण्यासाठी, तिथं फिरण्यासाठी, काही आठवणी जमा करण्यासाठी, मात्र त्या ठिकाणी त्यांना हे चित्र पाहायला मिळेल याचा त्यांनी कधी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. काही आतंकवाद्यांनी तब्बल 28 जणांना तर नौदल अधिकारी विनय नरवाल यांचे कुटुंबीय या ठिकाणी शोकाकुल वातावरणामध्ये पाहायला मिळत आहेत. त्यांना शेवटची मानवंदना देण्यासाठी नौदल अधिकारी देखील जमा झालेले आहेत आणि त्यांचे कुटुंबीय देखील आपण या ठिकाणी पाहतोय. पहलगाममध्ये पुलवामा नंतरचा सर्वात मोठा हल्ला झालेला आहे आणि काल दुपारनंतर हा हल्ला करण्यात आला आणि या हल्ल्यामध्ये तब्बल 28 जणांनी आपले प्राण गमावलेले आहेत. तुमचा धर्म कोणता, तुमचं नाव काय असं विचारत दहशतवाद्यांनी 28 जणांवर गोळ्या झाडल्या. तर एकीकडे आपण विनय नरवाल यांना मानवंदना देतानाची ही दृश्य पाहतोय. तर जम्मू आणि काश्मीरमध्ये पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि यानंतर मोठी खळबळ या ठिकाणी माजली. तर महाराष्ट्रातील तब्बल 6 जणांनी आपले प्राण गमावलेले आहेत.
चलिए, अभी now please, I request you all to leave, please. अभी आप छोड़ दो.